अमोल, सांग ना, हा ड्रेस कसा दिसून राहिला आता? हा चांगला वाटते ना माझ्या अंगावर? घ्यायच्या वेळेस चांगला दिसला मले, पण आता चांगला नाही वाटून राहिला मले. असं वाटते नाही घ्यायला पाहिजे होता ह्या ड्रेस. नाही रे, एक नंबर ड्रेस आहे का. हा एक नंबर आहे, पाय ना शर्ट पाय ना. हा प्रिंटेड आहे म्हटलं, मस्त डिझाईन विझाईन. हा एक नंबर दिसते शर्ट. कोणी बी पाहिन ना तर पाहतच राहीन म्हटलं. तुले विचारन कुठून घेतले कपडे, कुठून घेतले कपडे, कोणत्या दुकानातून घेतले. खरंच सांगतो, तू घालून चाल फक्त साक्षगणाले. खरं खरं सांगून राहिला ना तू मनापासून? हा नसन चांगला वाटत तर सांग बा, मी काढून ठेवून देतो, वापस करून टाकतो. हा दुसरा घेऊन घेऊ. नाही रे सूरज, वापस नको करू ना, वापस नको करू, मस्त दिसतो तू. खरंच सांगतो, साक्षगणात घालशील ना ह्या ड्रेस तो कोणी बी तुलेच पाहत राहीन. तू या तोंडाले नाही पाहणार, पण तू या ड्रेसले पाहिन म्हटलं पहिले. <laughs> माझ्या तोंडाले नाही पाहणार नाही म्हणजे एवढा चांगला ड्रेस आहे काय? हो ना, चांगला ड्रेस आहे ना, ह्याच घालजो, काही वापस नाही करा लागत. खरंच सांगतो, शर्ट मस्त आहे का. खरंच सांगतो, चांगला ड्रेस आहे. माय लग्न जुळन ना तर मी बी असेच कपडे घेईन तुयावानी. मायावानी नाही, माया कपडेवानी. हो हो, तुया जो ड्रेस आहे तसाच घेईन मी, पण कलर दुसरा घेईन. काहून ह्या कलरले काय झालं? हा चांगला नाही वाटून राहिला काय कलर? चांगला आहे ना, मस्त आहे, मस्त आहे, चांगला आहे. अजून काय घेतलं मग वहिनीसाठी? मोबाईलच तर घेतलं रे, मग काय घेतलं आपण, काहीच तर नाही. अरे हो, काल मोबाईल घेतला, दाखव ना मले. हा दाखवलाच नाही, घाई घाई ना उशीर झाला आपल्याला तर. थांब ना, दाखवतो. अच्छा, ओप्पोचा मोबाईल घेतला नाही? हो, विवोचा आवडला होता मले, पण तो महागात पडत होता 2-4 हजारानं. त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या, ओप्पोचाच घेऊन घ्या. बोलणं झालं म्हणजे झालं. कितीले पडला मग ह्या मोबाईल काल? तो काय 22,000 आले पडला ना आपल्याला. हा हो काय, 22,000 आले नाही? हो, 22,000 आले तर 8,000 भरले, बाकीचे वरचे जे शिल्लक होते पैसे ते किस्त पाडले मी ना. काही नाही हो, फिटून टाकजो थोडे थोडे, ह्या 5-6 महिन्यात तर फिटून जाते. हो, 5-6 महिन्यात की फिटून जाते, किस्त विस्त जास्त नाही भरा लागत. हो फिटून जाते. मग कधी देतं म्हटलं वहिनीले मोबाईल? देऊ ना साक्षगण झाल्यावर. हा साक्षगणाच्या दिवशीच देऊन देऊ. अन मी हे म्हणत होतो, ह्या मोबाईल तुझ्याच जवळ ठेवजो, आता घरी पाहुणेच पाहुणे राहीन, कुठे ठेवू मी मोबाईल लपून? हा अजून दिसन गिसन तर कोणासाठी न कायसाठी. तसं तर मला आईले माहीत आहे, आईले माहीत आहे, बाबाले माहीत आहे, पण बाकीच्याले बी माहीत होते ना मग, यानं मोबाईल घेऊन दिला, यानं मोबाईल घेऊन दिला. त्याच्यानं म्हटलं आईले सांगून ठेवलाय का कोणाला सांगू नको बा. ठीक आहे ना सूरज, टेन्शन नको घेऊ, ठेवतो मी मायापाशी ठेवतो लपून, आणि साक्षगणाच्या दिवशी घेऊन येईन, देऊन देजो मग वहिनीले. हो हो, चालशील काय मग किराणा सामान आणाले? आज पाहुणे येऊन राहिले घरी, तर सामान सुमान आणून ठेवून देतो म्हटलं. भाजीपाला आहे, किराणा सामान आहे, आता 2-4 दिवस राहीन घरी पाहुणे तर पाहिजे ना. ठीक आहे ना, येईन ना. किती वाजता जा लागते सांगून देजो. हा बरोबर येतो मग मी त्या वेळेवर. जाऊ ना आपण 4 वाजता जाऊ, आतापासून नाही, 4 वाजता चाललो जाऊ. ठीक आहे ना, मग मी आता घरी जातो, अंगपाय धुतो, जेवण खाऊन करतो, अन आराम करतो, काल थकलो मी दिवसभर घुमलो घुमलो ना. हो तर आराम कर अन 4 वाजता ये मग घरी. हा चहा वगैरे इथंच पे मग. अन ह्या मोबाईल घेऊन जाऊ का संध्याकाळी नेऊ? घेऊन जा ना, घेऊन जाय, आता कोणतं काम आहे त्या मोबाईलचं. बरं घेऊन जातो. हो खड्डा आहे तिकडे आहे TV जवळ, तर तो खड्डाही घेऊन जातो मोबाईलचा. बरं बरं.
वंदना ताई, कशी वाटते साडी? हे वाली साडी होय काय साक्षगणासाठी घेतली ते? हा, हे वाली साडी घेतली, माझ्या सासूला आवडली. हेच घे मेघा, हेच चांगली आहे, हेच चांगली आहे, तर हेच घेतली मग. चांगली आहे ना साडी? हा, साडी गिडी मस्त आहे, पाय बरं, बॉर्डरवर हत्ती घोडे आहे. हा, ब्लाऊज मस्त आहे. अर्जंट मध्ये आणलं काय ब्लाऊज? हो, अर्जंट मध्ये काल शिवायला टाकलं ना, आज आणलं ब्लाऊज. हा काय बाया लांब बाया नाही? हा, आता हेच फॅशन चालू आहे ना, लांब बाया. ब्लाऊज बी सिम्पलच आहे म्हणा, जास्त डिझाईन की नाही आहे, लांब बाया आहे आणि मागून बी सिम्पलच गळ आहे. एकदम मॉडर्न वाणी बी चांगलं नाही वाटत तर आता सिम्पल राहा लागते गावगाड्यात. एकदम मॉडर्न वाणी राहा तर लोकही नाव ठेवते. हो, एकदम सिम्पल बी नाही आणि एकदम मॉडर्न बी नाही, बरोबर आहे ते. हा, जसं पाहिजे तसं बरोबर आहे ते. पण साडी मला आवडली, पिस्ता कलर. हा, कलर गिलर चांगला आहे, डिझाईन बी चांगली आहे मस्त. हा, चांगली साडी घेता येते हो तुझ्या सासूले. हो, मग सगळेला आवडली नाही ही साडी, माझ्या सासूले, आईले, माझ्या सासूची जाऊ होती त्या आईले, सगळेला आवडली ही साडी, तर मग हेच पसंत केली आम्ही. पदर पाहू दे, चांगला वाटून राहिला पदर. घ्या ना पाहू घ्या. माय हो, पाय हो, पदर एक नंबर आहे. हा, पदरवरूनच तर साडी चांगली दिसते. आणि मेन म्हणजे जे हत्ती घोडे आहे ना साडीच्या बॉर्डरवर, त्याच्यानं साडी एकदम भारी दिसते. हो हो, बॉर्डर मस्त आहे ह्या साडीवरची, खरंच सांगतो, मलाही ना बॉर्डर लय आवडले.
मेघा.
काय आई?
आला काय हो मनोज? हा, ब्लाऊज आणायला गेला होता ना, आला? अमाय बाई, पाय हे साडी घालून बी तयार आणि मी ब्लाऊजच ओरडून राहिली. बाई वंदना, चांगली आहे ना साडी?
हो हो काकू, एक नंबर आहे साडी, मस्त घेतली ना. हा, मेघाच्या सासू ना मस्त घेतली साडी मेघासाठी. कितीची झाली आहे साडी?
हे झाली 5500, 5500त.
हा काय, परवडली ना साडी. पाहतो मी बी घेईन अशी एखादी लग्न वग्नात घालाले. जा लागन मला बी त्याच दुकानात. कोणत्या दुकानात गेले होते म्हटलं तुम्ही?
चांडक, चांडक बंधू.
अच्छा अच्छा, जा लागन मला तिथं.
हो, जाऊन पाहिजो ना, अजून चांगल्या चांगल्या व्हेरायट्या दाखवते तिथं, जाऊन पाहिजो.
सध्याच नाही जात म्हणा, आता सध्या पैसा पाणी बी नाही आहे. दिवाळी घेऊन देईन कधी मला कपडे, तेव्हा घेऊन मागन मी त्याले साडी मस्त.
हो हो, घेऊन मागजो ना. मेघा, ह्या मनोज कुठे गेला?
कामी गेला तो पेंडॉलवाल्याच्या, उद्या पेंडॉल सांगा लागते ना उद्यासाठी, तर तेच सामान सुमान आणतो म्हणे ना, आजपासून चालू करून देतो म्हणे बांधून करणं.
हो, उद्या पाहुणे किती वाजता येते ना काय नाही सांगता नाही येत.
हो, तर कामीच गेला तो.
अन भाजीपाला ग, भाजीपाला कधी आणन तो? हा, कधी जाईन तो आणाले?
आणते आई, आणून देईन ना, उद्या स्वयंपाक करा लागते ना, आणून देईन तो, आजच आणून देईन.
बरं, आता हे साडी काढून ठेवून दे आणि थोडेसे कामं करू लाग बरं. हा, चिवडा बनवून लाग म्हटलं, चिवडा बनवून घेऊ पाहुण्यासाठी, नाश्त्याला पाहिजे ना. आता घरी पाहुणे येईन तर थोडा थोडा द्या लागते नाश्ता.
काय डबल डबल देशील काय आई? आ, चहा दे, पोहा दे, मग चिवडाही दे. हा, काय काय देशील म्हटलं तू पाहुण्याले?
अमाय आता आपल्या घरी पाहुणे येईन, हा तर त्याला द्या नाही लागत काय? तू ये मामा येईन, मामी येईन, मावशा येईन, हा घरचेच तर लय मोठे पाहुणे आहे, तर द्या नाही लागत काय मग त्याले?
हो, कामात राहतो आपण, नाही पोहा बनवला देऊन द्यायचा चिवडाच पटकन, तेवढा टाइम वाचते.
नाही तर काय मग, त्याच्यानं म्हणून राहिली पोहा उहा नाही बनवणं झालं. हा कामा कामात राहिलो आपण तर चिवडा पटकन पकडला अन दिलं.
बरं ठीक आहे ना, बनवतो मी चिवडा बनवून देतो.
हो तर तू चिवडा बनवून घे, मी घराची साफसफाई करून घेतो. जाडे वाडे लागले तर ते काढून घेतो म्हटलं चांगल्यानं झटक झुटक. हा साफसुथरं घर ठेवा लागन ना.
हो ठेव ना, साफसुथरं घर ठेव, मग पाहुणे येते आणि घर खराब करून चालले जाते. हा पडद्याला हात पुसन तर उशी कुणीकडे, हा हे सोफ्यावरचं कवर कुणीकडे, हा बेडशीट कुठं, काही अतापताच नाही राहत मग.
होते हो पाहुणे मध्ये आहे का नाही बा वंदना, कोणाकोणाले बोलतं. हा पाहुणे येते तर करू द्या लागते त्याच्या मतानं. हा ते काय आपल्या घरी रावाचे राहिले काय, येते 2-4 दिवस राहते आणि चालले जाते, तेवढं घन घन नाही करा लागत.
नाही मी घन घन नाही करत, सांगून राहिले तुले. तू म्हणता ना मी साफसफाई करतो, झटक झटक करतो, पण डबल मेहनत होते ना मग. हा पाहुणे येते त्याच्या पहिले घर साफ करा, आणि पाहुणे जाते तर मग पाहुणे गेल्यावर बी घर साफ करा. हा म्हणजे आपणच थकतो.
काही असो आता घर होय करा लागते. घे मग चिवडा बनव बरं तो, मी साफसफाई करून घेतो पटकन. अजून मग मले माया मागं लय काम आहे.
हा.
अन वंदना उद्या थोडीशी लवकर ये जा, इले साडी वाडी घालून दे जो, साडी काही घालता नाही येत तिले, तर राहायचो थोडीशी तिच्या संग संग.
ठीक आहे ना काकू, येईन ना मी, घालून देईन ना साडी गिडी घालून देईन, तिची तयारी बी करून देईन. हे दोन बुचा दोन बुचाच बांधत राहते, उद्या दोन बुचा नाही बांधू देणार तिले मी, दोन बुचा चांगल्या नाही दिसत, आता लहानशी नाही आहे ते.
पाय हो मेघा काय म्हणते ताई, हा ऐकून घे. आता दोन बुचा नको घालत जाऊ, हा आता मस्त एक वेणी टाकत जाय, नाही तर खुल्ले केस ठेवत जाय, नाही तर ह्या ताईवानी बुचा बांधत जाय.
हो मायावानी बांधत जाय, वेणी नसून आवडत तर. हा मायावानी बुचा बांधत जाय. ठीक आहे ना ताई, करून दे जा ना, तुम्हीच तयारी करून दे जा. हो हो चाल मग दे गा, मी घरी जातो, लय वेळची आली तर तिकडे माझी सासू बोलत असन, कुठं गेली वंदना, कुठं गेली वंदना. बरं ठीक आहे ना ताई. आणि माझ्या लाडक्या बहिणी आणि भावांनो, तुम्हाला आवडले का आमचे कपडे? हा कोणाकोणाला आवडले? ज्यांना ज्यांना आमचे कपडे आवडले असतील त्यांनी लवकरात लवकर लाईक करा. चला मग सांगा कमेंट करून, लाईक करून. हा मग मला वाटेल की हो आवडले यांना पण आमचे कपडे. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत.
बबन आज जातो म्हटलं मी गावाले.
थांबून जाय ना. हा तशी तर येत नाही मग लय लय दिवस. आता रावाले भेटून राहिलं तर राय मस्त अजून 8-10 दिवस.
नाही रे, 8-10 दिवस, 8-10 दिवसानं तर पोळाश येते.
काय होते मग येते तर? हा इथंच करजो पोळा.
नाही नाही, आज चालली ना मी गावाले, नाही तर काय म्हणून गण्याच्या जी गेली म्हणून तर येवाचं नावच नाही घेऊन राहिली. हा तर आज चालली जातो.
राय ना बाई, आता गण्याही नाही आहे. हा त्याला आणलं असतं तर ठीक आहे बा, पण आता तो तर तिकडेच आहे ना, शाळेतही जाऊन राहिला. मग आता थांब ना तू.
काय झालं बाई?
आई सांग बरं बाईले, जातो म्हणते आज. इले म्हटलं राय जाऊ नको.
काय व चालली काय आज?
हो जातो नाही, आता 4-5 दिवस झाले, आजची करतो म्हटलं तयारी.
थांब ना आज न उद्या एक दोन दिवस थांब, रविवारी चाललीच आज. आ रविवारची कर तयारी.
पाय बाई आता आई म्हणते रविवारी जाय तर थांब मग आजच्या दिवस. हा एक दोन दिवस थांब, रविवारी जाजो मग.
चालली जातो नाही.
थांब ना आता, बबनी म्हणते तर थांब.
मी नेऊन देईन ना मग रविवारी. हा मी नेऊन देईन म्हटलं, घरापर्यंत सोडून देईन.
ठीक आहे बा, आता तो म्हणून राहिला घरापर्यंत सोडून देईन तर नाही जात मग, थांबतो मग 1-2 दिवस.
शांताबाईचा की फोन आला होता काय?
नाही नाही, फोन घेता नाही आला आईचा.
नाही तेच म्हटलं तू जातो जातो म्हणून राहिली तर शांताबाई बोलावून राहिली काय बा तुले, ये लवकर ये लवकर.
नाही फोन घेऊन नाही आला आणि लवकर अशी नाही म्हणत. आता माहीत आहे ना आईले कमी लय लय दिवस जात नाही आणि आली बी तर जास्त दिवस राहत नाही. आता ह्या वेळेसच राहून राहिली मी 4-5 दिवस, नाही तर 2-4 दिवस राहिली का चालली मी, 2 दिवस नाही राहिली तर.
हो तर आहे म्हटलं रविवारी नेऊन देईन म्हणते बबन, तर रविवारी चालली जाजो मग.
ठीक आहे ना.
हो उद्या धाराचे आई बाबा येऊन राहिले असेच भेटीले, तर त्याच्या संग भेटून जाईन दोघाही संग.
बरं ठीक आहे. नाही आता येऊन राहिले म्हणता तर थांबूनच जातो मग मी बी.
हो हो थांबून जाय ना आता, एक दोन दिवसाची गोष्ट. हा एक दोन दिवस इकडे नाही तर तिकडे.
थांबतो ना.
चाल मग बाई, येतो मी.
कुठं रे, कुठं घुमत राहतं? आ मले म्हणतं घरी राय, जाऊ नको जाऊ नको, आणि स्वतः तयारी गियारी करून चालला जातं घुमाले.
घुमाले नाही जात, कामीच चाललो मी, येतो एक दीड घंट्यात वापस.
हाव काय, पाहतो ना आता 1-1.5 घंट्यानं वापस येतं का डायरेक्ट संध्याकाळी येतं माहीतच पडते.
नाही नाही बाई, खरंच सांगतो मी, एक दीड घंट्यानं वापस येतो, कामीच चाललो मी.
बरं बरं जाय मग, कोणत्या कामी चालला तर जाय, करून ये कोणतं काम होतं.
अन बबिता तुझी सासू का काही जाणार आहे ना साक्षगणाले?
हो आई जाणार आहे ना, उद्याच असताय साक्षगण, उद्या जाईन ना.
हो तेच तर म्हणून राहिली, तू सांगत होती ना साक्षगण आहे 15 तारखेचं, म्हणून विचारून राहिली.
जाईन ना उद्या जाईन, पण मुक्कामी नाही जाईन, साक्षगण लावून लवकरात लवकर वापस.
अच्छा अच्छा हो आता कोण थांबून व आता कामाधंद्याच्या टायमिले.
हो आणि आता मी इथं आहे तर नाहीच थांबणार.
करत असन ना आता रिंकू कामं?
हो करू लागते ना, आता करू लागते, आता 1-1.25 महिना झाला तर करते ना कामं, पण करू नाही देत आम्ही, नाही तर करते ना, करू गिरू लागते. जाईन ना आता पोळ्या गिळ्या झाल्यावर.
असं असं जाईन नाही. हो आता तिकडे वाका होते ना राजेशचा, त्याच्यानं जाईनच.
हो आता मेस लावलाय भाऊ ना, आता मेसचा डबा येते, मग इकडून ताई जाईन तर मग डब्बा बंद करून देईन.
हो घरचं जेवण तर घरचं जेवण, आणि बाहेरचं काय माहीत कसे बनवते काय बनवते, नाही खराब पाणी टाकते का चांगलं पाणी वापरते.
नाही तर काय आई, पण आता मजबूर आहे ना, खाऊन नाही ते.
काही बनवून देऊ काय बबिता तुझ्यासाठी?
काय बनवता?
सांग ना काय खावाचं म्हणून राहिलं तर बनवू मग.
गुलाबजामुन बनवणं मग मला आवडते. आणि तसे उद्या धाराचे आई बाबा येऊन राहिले तर बनव मग.
अमाय तर पहिलेच कोण नाही सांगितलं काय? बबन गेला तर सांगितलं नसतं त्याले घेऊन ये जो बा म्हणून येता येता.
फोन लावून सांगून दे नाही त्याला, येता येता घेऊन येतो म्हणा खवा आणि मैदा, मग संध्याकाळी बनवून घेऊ आपण.
मैदा गिदा तर भेटून जाईन व, गावात भेटून जाते गावातल्या दुकानात, फक्त खवा नाही भेटत बा.
हां तर खवा सांगून दे, पहिले विचारून घेजो हाय नाही आहे, कधी कधी राहतही नाही, खतम राहते. हां तर पहिले विचारून घेजो गावातल्या दुकानात.
अमाय हो गड्या, विचारून घ्या लागन. तर एक काम करतो मी, पहिले जातो विचारून घेतो, हा ना मग बबनले सांगून देईन, नाही तर मग अजून खव्यासाठी फोन लावन, अजून मैद्यासाठी फोन लावन, हा त्याले राग येते मग. मग मलेच म्हणते एक्कानं सांगता नाही येत काय आई तुले, एका एका सामनासाठी फोन करतं म्हणते.
ठीक आहे ना, तर जाय ना मग दुकानात जाय विचारून घे, नसन तर घेऊनच ये जो.
हो हो येतो मग. अन काही आणा लागते काय तुझ्यासाठी शॅम्पू गिम्पू?
नाही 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 आणा लागत.
बरं.
प्रीती किती वाजता चालायचं आहे?
जाऊ ना हो, काम तर उद्या काम बिम करतो मग जाऊ जेवण खाऊन करून.
कर ना मग लवकर लवकर. आ काय एकदम संध्याकाळीच चालतं काय 5-6 वाजता? काही कामं गिमं असन तर कामं करू लागन. आ चाल ना मग लवकर. झाला स्वयंपाक?
हो स्वयंपाक घे झाला, ताट वाढतो मी, जेवण खाऊन करा आणि मग कपडे वपडे भरायचे आहे बॅगेत.
पाय हेच तर राहते मग तू हा अजून मग साड्याच पातरायचो एक घंटा, हे घेऊ का ते घेऊ, हा हे पकडू का ते पकडू, हा साड्याच तर पाहिले तुला एक घंटा लागते. तर रात्रीच कोण नाही पॅकिंग करून ठेवली मग? 2 दिवसापासून माया मागं लागली, चालत नाही काय चालत नाही काय. हा आता काल म्हटलं उद्या जाऊ, तर आता म्हणतं पॅकिंगच व्हायची आहे.
हा तर नाही टाइम लावत मी, खरंच सांगतो, कोणती साडी घेऊन घेईन टाइम नाही लावत मी.
तशीच म्हणतो तू, टाईम नाही लावत टाईम नाही लावत, हा आणि टाईम लावतो. चाल मग ताट वाढून दे आणि पॅकिंग कर मग.
जेवण तर करू द्या मला, मी बी उपाशीच आहे ना, मला भूक लागली, जेवण करतो मी पहिले, जेवण करतो, भांडे गिंडे घासतो, पॅकिंग करतो आणि मग तयारी करतो आणि मग जाऊ गावाला.
ठीक आहे चाल मग आता.
हो आणि तुमचे कपडे सांगून द्या कोणते पकडा लागते तर. हा नाही तर मग हे शर्ट नाही आणलं काय आणि ते शर्ट आणलं नाही काय, माया मागं लाग जा नका. हा तुम्ही तुमच्या हातानं काढून ठेवून द्या.
ठीक आहे ना, देतो मी माझे कपडे कोणते पकडायचे आहेत. तू चाल पहिले ताट वाढून दे बा, लय जोरात भूक लागली.
चला आई, उद्या चालली जाईन म्हटलं मी गावाले.
थांबून जाय ना हो उद्याच्या दिवस. हा उद्या 15 ऑगस्ट आहे ना, उद्याची जन्माष्टमी बी आहे, तर उद्या काय जाता, उद्या जन्माष्टमी करून घेऊ आणि परवाच्या दिवशी चालली जाय मग.
थांबून जाऊ काय मग?
अमाय थांबून जाऊ काय मग, म्हणजे थांबून जाणं. हा थांबून जाय उद्याच्या दिवस, एक दिवस थांबल्यानं काय फरक पडते, थांबून जाय.
आई काय म्हणते बाई?
काही नाही, उद्याची करतो म्हटलं तयारी. जाऊ नाही काय आता? हा इथंच राहू काय?
थांबून जाय ना आता, थांबून जाय. कपडे घेवायचे आहे तुझ्यासाठी, तुझ्या लेकरासाठी. हा थांबून जाय, उद्या घेऊन चालतो तुले मस्त दुकानात.
हा कपडे गिपडे कायले घ्या लागते? हा मी कपडे घेवासाठीच राखी बांधतो काय तुले? हा का माया भावानं मला कपडे घेतले पाहिजे म्हणून मायासाठी, माया लेकरासाठी, हा याच्यासाठी आलती काय मी राखी बांधायला?
नाही नाही तसं नाही आहे, पण आता आली तू रक्षाबंधनले तर घेऊन देतो ना मी माया ऐकून. हा थांबून जाय, उद्या जाऊ मस्त दुकानात. हा तू तुया पसंत घे जो काय साडी घेतं का ड्रेस घेतं, हा का लुगडं घेतं, तू तुया पसंत घे का लाचा घेतं तर.
बापरे खरंच लय पैसे आले वाटते आता हा सुनील जवळ.
पैसे नाही आले पण आता बहिणीले घेऊनच द्या लागते. हा म्हणून म्हणून राहिलो, चालजो. हा माया संग चालजो, आपण जाऊ.
राहू दे ना, कपडे मध्ये कायले पैसे खर्च करतं, कपडे गिपडे नको घेऊ, राहू दे, तेच पैसे ठेव, कामी पडन तुले.
काय बाई एवढ्या दिवसाबाद आली आणि आता कपडे घ्यायला नाही चालत काय तू? हा उद्या कपडे घ्यायला जाऊ, परवाच्या दिवशी कर मग तयारी.
थांबून जाय मग नेहा एक दोन दिवस. आता सुनील म्हणते उद्या कपडे घ्यायला नेन तर चालली जा जाऊ सुनील संग. हा गाडीवर जाणं आहे ना गाडीवर येणं आहे.
ठीक आहे, नाही चालली जाईन.
हो हो उद्या लवकर चाललो जाऊ मग, जेवण खाऊन गेल्यावर 11 वाजता आणि कपडे घेऊन येऊन जाऊ मग. नाही उद्या पुरणाचं बनवजो मग. हा पुरणाचं बनायला लावजो रुपाले.
हो बनवायला लावतो तर डाळ वाळ घेऊन येतो ना, छोल्याची डाळ आहे का नाही आहे?
माहीत नाही ना, विचारा लागन रुपाले आणि घेऊन येईन ना मग मी उद्या चाललोच तर संध्याकाळी बनवजो मग.
ठीक आहे ना.
हो. आजी माझा ड्रेस धुवून ठेवणं वाढला पाहिजे ना, उद्या घालून जा लागते सकाळीच.
ठीक आहे ना बाबू, धुवून ठेव ना. हा तिकडे बाथरूमाच्या इकडे नेऊन ठेव, नाही तर मग मला आठवण नाही राहणार. हा तिथं कपडे मध्ये, धुवाच्या कपडेमध्ये काढून ठेव शाळेचा ड्रेस.
मी नाही आजी, मी खेळायला चाललो, तूच काढजो. खेळायला चाललो आता मी, तुले सांगितलं भूलजो नको काय, नाही तर सर मले मारन मग, खराब कपडे घालून जाईन तर. अन माझ्या शाळेचे बुटही धुवून ठेवजो.
आता बुट वाढन काय बाबू? हा ऊन तपन तर वाढन आणि पाऊस येईन तर मग वाढन काय? मग ओलेच घालून जाशील काय तू? रविवारी काऊन नाही सांगितलं मला? हा शनिवारी मस्त धुई धाय करून वाळू टाकले असते. बुट गिट राहू दे, पाण्यानं पुसून देईन मस्त तुले. हा कपडे धुवून वाळू टाकून देतो.
बरं धुवून टाक मग, हा, आठवणीनं धुवून टाकजो.
हो हो, अजून काही? हा अजून काही सांगायचं आहे काय सांगून दे.
अन माई कटिंग कटिंग नाही करून देत काय? पाय ना केस कसे वाढले माय, कटिंग बी करून दे.
आता कटिंग रे आपल्या गावात तर माली नाही, नाही तर करून दिली असती तुझी कटिंग. हा एक काम कर जो, तुझ्या बाबा संग चालला जाजो कटिंग करायला.
आजी 15 ऑगस्ट उद्या आहे, मग मी जाईन कधी? बाबा तर गेले कामाले.
तर मग कालच कोण नाही सांगितलं त्या? हा कालच सांगायला पाहिजे होतं ना. तुझे बाबाही गेले, हा तुझे दादाही गेले, मग आता कसं?
तू घेऊन चाल मग मले, तू घेऊन चाल.
नाही रे घरी काम आहे ना, मी कशी येईन बेटा?
हा राहू दे, काही नाही होत. पैसे नाही होते म्हणा आमच्याजवळ कटिंग करायला, पैसेच नाही दिले म्हणा बाबांना, असा सांगजो.
आजी तसं नाही सांगा लागत, मग बाबाले बोलावते ना शाळेत, मग बाबा येईन काय?
राहू दे ना आता. हा नाही तर उद्या चालला जातो, 15 ऑगस्ट गी झाल्यावर तिकून ये आणि मग उद्या ते बाबा गी राहीन घरी तर त्याच्या संग चालला जातो.
मी खरं खरं सांग नाही सरले, माझ्या आजीनच नाही नेलं म्हणून मला कटिंग करायले.
बरं बरं सांगजो, त्या मास्तरले सांगजो, मी येईन लेकाले भेटाले. हा सांगन मग.
हा मी तुझीच कंप्लेंट करतो ना.
<laughs> असं आहे काय बट, मैच कंप्लीट करता काय? बरं करजो बा करजो. जाय मग खेळाले जाय आणि जास्त वेळपर्यंत नको खेळू. हा मी काही बोलावायला येणार नाही, नाही तर मग वाट पाहिजे ना आजी येईन आजी येईन. खेळून ये आणि मग चांगल्यानं हातपाय घासून देतो तू ये. हा साबण लावू लावू चांगल्यानं घासून देतो खापरीनं, लय हातापायावर मळ बसते. हा उद्या चांगला दिसला पाहिजे ना तू, गोरा गोरा एकदम बगड्यासारखा.
काय आजी बगड्यासारखा म्हणतं, मी बगडा बनन काय?
बनवून देईन ना. हा पाय बरं, तोंड पाय, हात पाय, पाय पाय, माती माती. हा दिवसभर खेळत राहतं ना तर चांगली मस्त साबण लावून देईन तुले आणि चांगली मस्त खापर घेतो एक ना, चांगल्यानं घासून देतो सालपट निघेपर्यंत.
<laughs> राहू दे ना आजी, हा कावड्याले किती साबण लावशील तर बगडा थोडी बनणार आहे.
<laughs> काय रे तू बी, बरं जाय खेळाले, ये खेळून.
हो आणि सकाळी मला लवकर उठवजो, हा 4 वाजताच उठवजो. ऑटो सकाळीच सीन म्हणे 6 वाजता, 6 वाजता इथून निघन आम्ही, 7 वाजता पोचा लागते शाळेत.
ठीक आहे ना बाबू, जा ना आता तू खेळाले, उठवण तुले. सकाळीच उठवतो ना मी, 4 वाजता उठवतो आणि तुले भांडे घासायला लावतो. हा ठीक आहे, जाय मग आता.
मी नाही आजी, मी की भांडे नाही घासत, मी मस्त सकाळीच उठून आंघोळ करन ना.
ठीक आहे ना, आंघोळ करजो, हातावर मेहंदी काढजो, लिपस्टिक लावजो, पावडर लावजो, काजळ लावजो, टिकली बांगड्या, अजून काय मेकअप राहिलं असेल तर ते करून घेजो 4 वाजता उठून.
<laughs> आजी मी काय पोरगी होय काय मेकअप करन?
मग कायले 4 वाजता उठा लागते? हा 5 मिनिटात आंघोळ होते आणि 5 मिनिटात तयारी. हा 6 वाजता जावाचं आहे ना तर 5 5:30 वाजता उठजो, 5 वाजता उठून.
बरं पण उठवजो, हा शाळेत जावा लागते, नाही तर मग अबसेंट राहिलो तर मग मारन म्हणे तुम्हाला, तुम्ही आले गेले नाही तर.
बरं ठीक आहे, जाय मग.
आई प्रीतीताई आणि भाऊजी येणार होते ना, अजून आलेच नाही. किती वाजता येऊन राहिले? अन आते नाही आले, आते किती वाजता येते तर?
येईन ना रे येईन ना, प्रीतीला लावला होता फोन, आत्या म्हणे मी रस्त्यानंच आहे म्हणे, येतो म्हणे मी, पोचतो म्हणे अर्ध्या घंट्यानं.
हो काय? अन आत्या मामाजी ते कधी येऊन राहिले?
तेही निघाले पण त्याला ॲटोच नाही भेटला, तर पाहतो म्हणे काही येईन म्हणे, जीप घे बस घे तर येऊन जाईन म्हणे, आम्ही बस स्टँडवरच आहे ते लोक एका घंट्यापासून.
हो काय?
काहून काय म्हणतो तू?
काहूनच नाही, उद्या साक्षगण आहे अजून पाहुणे नाही आले म्हणून म्हणत होतो, येते का नाही येत बा?
नाही रे येईन ना येईन ना, काहून नाही.
नाही, तेच म्हटलं, प्रीतीताईच्या घरापर्यंत नाही गेलो ना मी कार्ड घेऊन, इन्व्हिटेशन कार्ड घेऊन, म्हणून म्हटलं रागी आला काय प्रीतीताईले.
हा बहीण व्हाय ते, बहिणीला काय राग येते, येऊन राहिली ते रस्त्यानंच आहे. जा ना तू, जात नाही काय भाजीपाला आणाले? चालला जाय ना पटकन आणि घेऊन ये थोडा थोडा भाजीपाला.
एक काम कर, नाही काय काय आणा लागते? लसण, आलू, वांगे, कांदे, टमाटर, हा 1 किलो, 2 किलो, 1.5 किलो लिहून दे ना एका चिठ्ठीवर. हा घेऊन येतो मग, नाही तर मग भुलून जाईन मी.
बरं लिहून देतो मी, एक काम कर, पेन कागद आण, मी सांगतो तुले, तू लिहू मग.
ठीक आहे. नाही.
जाय मग घेऊन ये पटकन. आणि एकटाच चालला काय?
नाही नाही, एकटा नाही जात, मनोजले घेऊन जाईन ना संग. त्याला म्हटलं होतं मी 4 एक वाजता जाऊ, तर ठीक आहे म्हणे.
हो तर घेऊन जाय, पाहिजे ना थैला पकडायला, एकटा काय काय आणशील तू? घेऊन जाय मग त्याले, लाव ना तर मग फोन. हा तयारी कर म्हणा, जाऊ म्हणा थोड्या वेळानं.
ठीक आहे ना, फोन लावून सांगतो त्याले, तयारी करायला लावतो आणि निघून जातो मग लवकर.
हो हो.
चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्या सायंकाळी 7:30 वाजता आपला रोजचाच टाईम नवीन व्हिडिओमध्ये. चला मग फटाफट व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.